नमस्कार, मी अण्णासाहेब दराडे. गेली काही महिन्यापासून तुळजापूर तालुक्यामध्ये तसेच जिल्हाभरातच वेगवेगळ्या पवनचक्कीच्या कंपन्या त्यांच्या पवनचक्की बसवण्याचं काम करतायत. ते काम करतायत, इकडं काही शेतकऱ्यांचा फायदा होत असेल आणि देशाच्या प्रगतीसाठी सुद्धा पवनचक्क्या बसल्यामुळं भविष्यात ऊर्जा निर्मितीच्या माध्यमातून देश आपला प्रगतीपथावर जात असेल, त्यातून वेगवेगळ्या प्रकारे गुंतवणूक आपल्या भागात येत असेल तर खरंच ही आनंदाची समाधानाची गोष्ट आहे. त्याबद्दल माझं वेगळं काही मत असण्याचे काहीच कारण नाही. पण या पवनचक्की बसवण्याच्या ज्या काही प्रोसेस आहेत याच्यामध्ये शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारे पवनचक्कीच्या कर्मचाऱ्याकडनं किंवा त्यांनी पाळलेल्या गुंडांच्याकडनं जो त्रास होतोय, गुन्हे दाखल होत आहेत, हे सगळं जग जाहीर आहे. त्याबद्दल वेगळं भाष्य करण्याची आवश्यकता नाही. तर काही लोकांच्या काही क्षेत्र ठराविक त्यांनी करार करून घेतलेत, करारापेक्षा अधिक करारामध्ये घेतलेल्या क्षेत्रापेक्षा अधिक क्षेत्राचा ते वापर करतायत किंवा अधिक क्षेत्र बळकावू पाहतायत, अशा घटना घडतायत. संबंधित लोक कित्येक गुंड येऊन शेतकऱ्यावरती दहशत निर्माण करतायत, मारहाण करतायत, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यासाठी शेतकऱ्यांना उपोषणाला बसावं लागतं. इतक्या लाजिरवाणा प्रकार घडतोय. नेमकं ह्या पवनचक्की कंपनीच्या पाठीशी कोण आहे? ह्या कंपन्या आपल्या तालुक्यात जिल्ह्यात येऊन जर सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्रास देत असतील, दहशत माजवत असतील तर नेमकं यांना आधार कोण देते? बाहेरचे लोक येऊन असा जो काय उन्माद आपल्या तालुक्यात जिल्ह्यात मांडतायत, त्यांच्या पाठीशी नेमकं कोण आहे? नेमकं प्रशासन आहे की राजकीय व्यवस्था आहे की अजून कोणी? खरं तर हा म्हणजे अभ्यासाचा किंवा शोधाचा विषय होऊ शकेल, पण अशा गोष्टी घडल्या नाही पाहिजे. प्रशासनाने यात वेळेत दखल घेतली पाहिजे. लोकांच्या खूप खूप हाल होत आहेत. याच्याही पलीकडे जाऊन की मला एक प्रश्न पडतो, त्या संदर्भात लवकरच मी कागदोपत्री माहिती पण मागवतोय की शेतीच्या व्यतिरिक्त कोणत्याही कारणासाठी जर आपण शेतीचा वापर करतोय तर तो वापर करण्यासाठी म्हणजे आकर्षिक वापरासाठी आपल्याला रीतसर तशी परमिशन संबंधित प्रशासनाकडनं म्हणजे तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकाऱ्याच्याकडनं घेणं अपेक्षित असतं, आवश्यक आहे. मग ह्या पवनचक्की कंपन्या तशी शेतीच्या व्यतिरिक्त जो काय हा औद्योगिक कारणासाठी वापर आता सुरू झालाय किंवा होतोय, पवनचक्क्या बसवून झाल्यात, काही ठिकाणी चालू आहेत, त्यासाठी त्यांनी रीतसर परवानगी घेतली आहे का? त्यासाठी त्या परवानगीसोबत ते रीतसर चलन शासनाला भरतायत का? हा पण खरं तर आता अभ्यासाचा आणि शोधाचा विषय होईल, ते काम मी सुरू करतोय. खरं तर पवनचक्क्या आपल्याकडे येत आहेत, बसतायत, त्याच्याबद्दल माझ्या मनात काही असण्याचं काही कारण नाही, चांगली गोष्ट आहे ती. त्यामुळं जर आपल्या भागाचा आणि देशाच्या प्रगतीमध्ये जर त्याचा ऊर्जा निर्मितीच्या माध्यमातून हातभार लागणार असेल तर आनंदच आहे.
पण त्याचा त्रास शेतकऱ्यांना सहन करावा लागत असेल, दहशत माजवली जात असेल, त्यानिमित्ताने सरपंचाच्या वरती हल्ले होत असतील, तर खरं तर सरपंच हे सुद्धा आज म्हणजे अडचणीत आहेत. सरपंच सगळ्याच गावचे बिचारे गावचा विकास करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतात. त्यांना सुद्धा गावाचा विकास करण्यासाठी टक्केवारी दिल्याशिवाय कामं होत नाहीत. प्रत्येक योजनेमागं त्यांना वरती टक्केवारी दिल्याशिवाय वर्क ऑर्डर निघत नाहीत. असे खूप समस्येमधून सरपंच गावगावचे जात आहेत. सरपंच हे पदच खऱ्या अर्थानं शापित आहे की काय अशी अवस्था चौकडच राज्यभरात आहे. कारण इच्छा असताना सुद्धा गावचा विकास त्यांना करता येत नाही, हे शोकांतिक आहे. अशाही परिस्थितीतून सरपंच पुढे वाटचाल करत असताना जर त्यांना आता या पवनचक्कीच्या होणाऱ्या त्रासाच्या विरुद्ध आवाज उठवताना जर त्यांच्या गाडीवरती हल्ले होत असतील, त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला जात असेल, तर हे कुठंतरी आपण निश्चित लोकशाही देशामध्ये राहतोय का, आपल्याकडे लोकशाही आहे का, कायदा सुव्यवस्था आहे का, हा प्रश्न निर्माण झालेलाच आहे. आता तो हल्ला कुणी केला, कसा केला, त्याची चौकशी होईल, ते लोक ताब्यात येतील, पण हल्ला करणाऱ्याच्या पाठीशी नेमके कोण आहेत ह्याची सुद्धा खऱ्या अर्थानं चौकशी व्हायला पाहिजे. ज्या गोष्टी आपल्या तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसापासून होत आहेत हे खरं तर दुर्भाग्य आहे आपल्या तालुक्याचं, हे चुकीचं होतंय. भविष्यामध्ये असंच चालू राहिलं तर सर्वसामान्य लोक, गोरगरीब शेतकरी हे नक्की तालुक्यात त्यांनी आपल्या गावात राहायचं की आपला तालुका सोडून पुणे मुंबईला पोट भरायला जावं जायचं, इतकी वाईट वेळ निर्माण आता होत चाललेली आहे. तर वेळीच ह्याच्यावरती प्रशासन लक्ष घालेल का आणि योग्य कारवाई होईल का आणि ज्या काही चुकीच्या गोष्टी चालल्यात त्या थांबतील का, हा प्रश्न आहे. या संदर्भात ज्या ज्या काही गोष्टी आवश्यक आहेत कागदोपत्री माहिती घेण्याच्या, त्यासाठी मी प्रयत्न करतोय. पवनचक्कीवाले येणे करून ह्या गोष्टी करतायत का, का डायरेक्ट असंच त्यांचं साटोलोटं चालू आहे, प्रशासनाला हाताशी धरून ह्या गोष्टी पण लवकरच समोर येतील, त्यासाठी माझा प्रयत्न चालू आहे. आणि भविष्यामध्ये अशा गोष्टी चालू राहतील तर निश्चितपणे आम्हाला खूप मोठं आंदोलन तुळजापूर तालुक्यामध्ये उभं करावं लागेल. आणि जेव्हा आम्ही हे आंदोलन हातात घेऊन या चुकीच्या गोष्टीवरती रस्त्यावरती उतरू तेव्हा मात्र राजकीय व्यवस्था, प्रशासन आणि पवनचक्की कंपनीला खूप मोठं नुकसान होऊ शकतं. कारण आम्ही लोकशाही मार्गाने जरी आंदोलन करणार असू तर तुमच्या चुकीच्या चाललेल्या गोष्टी आम्ही कायमच्या थांबवण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करू. इतकी सर्वांना विनंती आहे की ज्या गोष्टी चुकीच्या चालल्यात त्या गोष्टी थांबवा आणि होणारा जो काही सर्वसामान्यावरती अन्याय आहे तो थांबवा, ही विनंती. धन्यवाद.